छत्रपती संभाजीनगर. अनुकंपा तत्वावर शाळेत रुजू झालेल्या तक्रारदार यांच्या नावाचा समावेश शालार्थ प्रणालीत करण्यासाठी आणि वेतन चालू करण्यासाठी 3 लाख रुपयांची लाच घेताना सेंट फ्रान्सिस डेलिस एज्युकेशन सोसायटीच्या सचिवांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून रंगेहात पकडले. ही कारवाई संस्थेच्या गंगापूर येथील भारतरत्न मदर तेरेसा इंग्लिश स्कूलमध्ये गुरुवारी करण्यात आली. फादर विल्फ्रेड मार्टिन सालढाणा असे आरोपीचे नाव आहे. तक्रारदार तरुण हे अनुकंपा तत्वावर Saint Francis de Sales Education Society, Chhatrapati संभाजीनगरच्या शाळेत रुजू झाले आहेत. मात्र शासनाच्या नियमानुसार त्यांना वेतन मिळत नव्हते. त्यामुळे त्यांनी संस्थेचे सचिव फादर विल्फ्रेड मार्टिन सालढाणा यांची भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदार त्यांच्याकडे तुमचे नाव शालार्थ प्रणालीत समाविष्ट करण्यासाठी आणि वेतन चालू करण्यासाठी 3 लाख रुपयाची लाचेची मागणी केली. तक्रारदार याची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. एसीबीच्या पथकाने 10 डिसेंबर रोजी पंचासमक्ष लाचेच्या मागणीची पडताळणी केली. या घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात पुन्हा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई पोलीस निरीक्षक अमोल धस, विजयमाला चव्हाण यांनी पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली केली.